गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि सेमी एक चा रणसंग्राम आहे.
एक नंबर आले.
कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा कशी लढत. हे गाडी बाद झाली. तीन गाड्यात लढत चालू आहे. अटी तटीची लढत चालू आली. इकडे आड्याल फलटणकर आणि पड्याल बोबडेवाडीकर दोघात लढत चालू आहे. आड्याल फलटणकर आणि पड्याल बोबडेवाडीकर. गाड्या सुटल्या. सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. अय पुढे जाऊ नका, कडन गाडी पळते, गाडीवर लक्ष. सोडा तीन सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. सेमी तीन बोलतोय. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि या मैदानातला सेमी तीन अतिशय सुंदर सातारा एक्सप्रेस हरे. येत्या चार पाच सहा
समोर उभे ते प्रेक्षक आहेत, त्यांनी कृपया गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चला मागं.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार पळतोय.
एक नंबरला पब्लिक मागं सारखा.
गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला चार पळतोय आणि चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा लढत कशी आहे. लढत सुंदर अशी लढत आहे आणि लढत झाली. पंच या ठिकाणी निकाल बघा. या तीन गाड्यात लढत. सेमी सहा सुटला, सहा सुटला आणि सहा मध्ये पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे.
नाही सरा माग पुढे गेला तो मरेगाच्या.
एक ला आंग्रेवाडी, दोन ला खर्डी, तीन ला सोनगाव, चार ला कनेरखेड, पाच ला कर्डेपूर आणि सहा ला घरडीकी. लढत चालू झाली दोन गाड्यामध्ये. आड्याल कनेरखेड आणि पड्याल घरडीकी. अतिशय सुंदर आणि इजूच गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि
प्रेक्षक प्रेक्षकाला मागं सारखा, प्रेक्षक मागं सारखा, प्रेक्षक.
पड्याला कोपरा बाळूशेठ. आड्याला अजिबात येऊ देऊ नका. पळू द्या बैलाला, पळू द्या. सुंदर लढत, सुंदर अशी लढत आणि लढत झाली. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि कोण होतोय फायनलला पात्र? बघा कशा लढती चालू आहेत. लढत चालू आली, अटीतटीची लढत. बघा अतिशय सुंदर अशी लढत झाली.